देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की मुंबईमधून मुस्लिमांच्या मतांमुळे शिवसेना निवडून आली. तर देवेंद्र फडणवीसला मला सांगायचं आहे, होय, या देशभक्त मुसलमानांनी, मुंबईच्या मुसलमानांनी आणि मराठी मुसलमानांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे उभा राहून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवलेला आहे, म्हणून मुंबईतली शिवसेना टिकून आहे. जे गुजराती आमच्या महाराष्ट्रात येऊन आमची मुंबई गुजरातच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न करणार होते, त्या लोकांची लायकी येथील देशभक्त मुसलमानांनी दाखवून दिलेली आहे. होय, आमची महाराष्ट्राची मुंबई आम्ही गुजरातला जाऊ देणार नाही, हा निश्चय मनात ठेवून या मुंबईतल्या मुसलमानांनी, महाराष्ट्रातल्या मुसलमानांनी एक दिलाने काम करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कम उभा राहिले. त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातील तमाम मुस्लिमांचे आम्ही जाहीर आभार मानतो. तुम्ही बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आणि उद्धव साहेबांची शिवसेना वाचवली, त्याबद्दल या देशभक्त मुसलमानांचे आणि कट्टर शिवसैनिक असलेल्या मुसलमानांचे मी जाहीर आभार मानतो. देवेंद्र फडणवीस आणि त्या आर एस एसच्या लोकांना असं वाटतंय की मुसलमान आणि हिंदू एक होऊ नये, पण हा त्यांचा जो डाव आहे तो येथील हिंदू आणि मुसलमानांनी हाणून पाडलेला आहे. अरे, मुसलमान सुद्धा या देशातील नागरिक आहेत, या महाराष्ट्रातील मराठी माणूस सुद्धा मुसलमान सुद्धा आहे, का त्यांना जगण्याचा अधिकार नाही?